शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट, मंगळवार दिनांक 27/५/२०२५. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. बीट, फ्लावर, कोबी बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते, परंतु आज बाजारभावात थोडीशी घसरण झाल्याचे देखील पाहायला मिळाले. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर मार्केटमध्ये बीटची आवक आज मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळाले. आवक होऊन बाजारभावात आज 70 ते 80 रुपयांनी घसरण झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. कोबी आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून कोबीचे बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय भाव झाली बीट?
180.
180 रुपये 10 किलो.
10 किलो.
मीडियम.
मीडियम.
किती बॅग आहे मीडियमच्या?
मीडियमच्या 5 आहे चांगल्या.
5 आहेत. गोळा होता का?
गोळा मीडियम गोळा आहे आणि चांगला गोळा आहे. मीडियमच्या 3 आहे आणि गोळा 2 आहे मोठा.
तो काय झाला गोळा?
120, 130.
विरळून काढले का सरसट्टा?
विरळून नाही, नाही सरसकट आहे.
सरसट्टा काढले.
सरसकट.
कोणतं गाव?
चांडोली खुर्द.
बॅची व्हरायटी कुठली आहे आपली?
अक्षय.
अक्षय. आजच आणलंय का याच्या आधी आणलं होतं?
याच्या आधी एकदा आणलं होतं.
काय काय भाव गेलं होतं त्यावेळेस?
तेव्हा 161.
161 रुपये. आज 180 रुपये गेले.
180.
आवक कशी वाटते आज?
आज आवक जादा प्रमाणात आहे.
जादा प्रमाणात आहे.
पाऊस उघडलाय ना त्याच्यामुळे.
पावसानं काय नुकसान आपल्या बीटची?
नाही, काय नाही, वेळेत निघाली बीट त्याच्यामुळे.
वेळेत निघाल त्यामुळे नुकसान नाही.
हो हो.
बीट 180 रुपये 10 किलो. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाला बीट?
बीट झाली आजला 181 रुपये.
181 रुपये.
हो.
मीडियम.
मीडियम नाही, चांगलाच माल होता. तुम्हाला मी परवा दिवशी मुलाखत दिली होती.
हां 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 हां
आम्ही समाधानी होतो. 312 रुपयांनी बीट गेली होती. तुम्हीच होते मुलाखत घ्यायला.
कधी? परवा 312 गेली होती.
हा, माझ्या एकच डाग होता. मी नाही तुम्हाला म्हटलं का आम्हाला लाज वाटते एकच डाग आणलाय म्हणून, परंतु आजला आम्ही असमाधानी, कारण का पावसात गाळात एवढी मेहनत करून महिलांना 300 रुपये रोज झालेला आहे आणि पुरुषाला 500 रुपये, 500 ते 600 रुपये. आणि एवढं मेहनत करून धुवायची, दोन वेळा सुकवायची, फॅन खाली सुकवायची आणि इथे येऊन आजला तसं समाधानकारक भाव भेटलेला नाही. परंतु आता काय आहे ते.
तुम्हाला परवा परवा बीट होती आपली, परवा 312 झाली होती.
हो. हो,
त्यावेळेस आवक कशी होती?
आवक नव्हती त्या दिवशी. आजला कोलेस्टरचा माल आहे ना, हा जो कोलेस्टरला माल आहे ना तो बाहेर काढला गेला आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा आता जो ताजा माल आहे त्याला काय बाजारभाव पाहिजे एवढा भेटला नाही. त्याच्यामुळं आजला आवक जास्त आहे.
आवक कशी आहे आज आवक?
कालला यांच्याकडं माडीवाल्यांकडे आहे ना, कालला माझ्या हिशोबाने 25 ते 20च डाग होती, कारण का कालला माझी मिरची होती 15 ते 16 डाग. मी मिरची घेऊन आलो होतो या ठिकाणी, परंतु एवढे डाग नव्हते. आणि आजला एकदम अचानक सगळा कोलेस्टरचा माल धुवून आलेला, त्याच्यामुळं जो ताजा माल आहे आमच्यावर परिणाम झाला असं आम्हाला म्हणावं लागेल.
किती डाग आहेत आपल्या आज?
आजला आमचे आहे 16-17 डाग आहेत.
बियाची व्हरायटी कोणती आहे आपली?
आमची अक्षयची व्हरायटी आहे.
कोणतं गाव आपलं?
आम्ही खडकीचे.
आज काय भाव गेले?
181 रुपये. हो हो.
181 रुपये 10 किलो. बाकीचे बीट कुठपर्यंत झाल्यात?
आजला झाले 240 पर्यंत झाले.
240 पर्यंत झाले.
हो,
गोळा बुगी बदला होता का?
हा बदला होता तो 61 रुपये झाला.
61 रुपये झाला.
हो,
ओके, धन्यवाद.
ओके.
हा, ये मध्ये.
दादा काय भाव झाले बीट?
240 रुपये.
240. मीडियम किती आहेत मीडियमच्या बॅगा?
मीडियम. मीडियम 9.
9 आहेत. मागचं काय भाव झालं होतं काल परवाचं?
351.
351. आज काय झालंय? 240.
240.
आवक कशी काय आज?
आवक भरपूर आहे आज.
भरपूर आहे का आज? बुगी बदला होता का?
बुके बदला नव्हता, एक गोळा होता.
गोळा होता. तो काय झाला गोळा?
120 रुपये.
120 रुपये. हे 240 रुपये मीडियम झाले.
मीडियम.
ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती, काय भाव झाला?
हो, 251 रुपये
251 रुपये 10 किलो मीडियम.
मीडियम.
हेच बीट आहे ना आपलं?
हो, हे
251 रुपये झाले. बियाची व्हरायटी सांगता येईल का?
ह्याची व्हरायटी केसरिया म्हणून जालिंदर निगोट यांच्याकडून घेतलं होतं.
केसरिया. किती आहेत बॅगा या मीडियमच्या?
हे मीडियमच्या आता 8-10 बॅग आहेत, अजून बाकी आहे, चालू आहे काढायचं काम.
गोळा बुगी बादला होता का?
हो, हा ही बुगी आहे, हा गोळा आहे.
बुगी काय झाली?
बुगी झाली 6 रुपये, गोळा 120 रुपये झाला.
गोळा 120 रुपये. केसरिया बी व्हरायटी आहे ब्याची.
केसरिया व्हरायटीज होती. हा, हे कंप्लीट 27 तारीख, 27 एप्रिलला लावलं होतं, 27 मेला काढले.
किती दिवसात निघाले? 60 दिवस. 60.
कंप्लीट 60 दिवस, 60 दिवस.
हां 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 60 दिवसात निघाले.
राहणार सुपेदर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
काय नाव आपलं?
महेश बबन शेजवळ.
ओके. किती डब्याची पेटी सगळी आपली?
हे आता 8 डब्याचे हे काम चालू, म्हणजे काढायचं काम चालू आहे. 8 डबे पहिलेच आज थोडे.
पहिल्यांदाच आणली आज. 251 रुपये झाले.
हां,
ओके, धन्यवाद.
thank you.
बीट 160 रुपये 10 किलो, 160 रुपये 10 किलो बीट. आयुबभाई नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे बीट बाजाराची आज?
बीट आज रिवर्स आहे.
रेवस आहे. काय निघाल्यात बाजार?
बाजार सरासरी 12, 13, 14.
12, 13, 14.
कवचित ओकलं, चांगली ओकलं आणि सुकी ओकलं ती 15 रुपयाच्या पुढे निघली.
हां हां हां
वल्ली ओकलं असली की 15 रुपयाच्या आताच ओकले आज.
वल्ले माल 15च्या आतच आहेत, सुके माल 15च्या पुढे आहेत.
हा.
200 आहेत का नाही?
200 कवचित ओकले.
क्वचित झाले 200 रुपये.
हे एक अर्ध चोकल झाला असेल, बाकी नाही.
गोळ्यांची काय परिस्थिती? गोळे बीटमध्ये?
गोळे 100, 110.
100, 110. बुगी बदले?
बघे बदले 30, 40, 50.
30, 40, 50. आवक कशी काय बीटची?
आवक आज थोडी वाढलेली आहे. स्टोरेजचं माल आलाय मला वाटतं.
हां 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 हां
स्टोरेजचं किंवा बाहेरचा व्यापाऱ्यांचा माल आहे आज मार्केटमध्ये.
वल्ले माल का कोरडे माल आहे जास्त?
वल्ली माल जास्त आहे.
सुकलेले माल आणि कोरडे माल काय फरक?
वल्ले माल पुढं जाईपर्यंत खराब व्हायची भीती असते.
हां हां हां
काही माल खराब निघतात, त्याच्यामुळं व्यापारी वल्ले माल घाबरूनच घेतात.
हां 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 त्यामुळे वल्ले वल्ले मालाचे बाजार कमी आहेत. फ्लॉवरमध्ये सांगता येईल का काय बाजार आहेत?
फ्लावर आज रिवर्स.
रिवर्स आहेत.
सरासरी 13, 14, 15 पर्यंत फुलवर या सरासरी. लई लई चॉपर रोखला असेल तर 200 पर्यंत आहे.
हां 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 सुपर VIP 200 रुपये.
हा, एखादा अर्ध वरही गेला असेल, पण सरासरी 200च्या आताचे फुलवर आहे आज.
हां हां 200च्या आतच आहेत. आवक कशी काय फ्लावरची?
आज आवक जास्त आहे. आज नारायणगाव बंद असल्यामुळे इकडे आवक जास्त झाली आज.
फ्लावरला पावसामुळं काय फटका? पावसामुळं काय नुकसान फ्लावरच्या?
फुलवरी वल्ल्या फुलावर जास्त येतात आणि काळा डाग येतोय.
वल्ल्या काळडाग जास्त आहे.
काळा डाग जास्त.
तुमच्याकडे पाऊस कसं काय?
भरपूर पाऊस.
सावा, निमगाव सावा ना?
भरपूर पाऊस हा, भरपूर पाऊस.
भरपूर पाऊस आहे का? ओके दादा, आपण काय आणलं होतं? काय भाव गेली? 170.
अरे तुला कळतं का नाही रे? बाईट देतोय काय, कुठं काय कुठं काय कळतं का नाही तुला?
किती बॅग आहेत? 45 आहेत काय? ओके, धन्यवाद. कोबी 110 रुपये 10 किलो, 110 रुपये 10 किलो. नारळगड्डा आहे, लहान साईज, 500, 600, 700 ग्रॅम साईज आहे. सुपर कोबी आहे, नारळगड्डा. कोबी मोठी साईज आहे, 1 किलो प्लस, 60 रुपये 10 किलो. 1 किलो प्लस आहे, 60 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो, नारळगड्डा आहे, 70 रुपये 10 किलो. मीडियम साईज आहे, 70 रुपये 10 किलो.
152 रुपये 10 किलो फ्लावर, 152 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो फ्लावर, 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर.
ए गणेश, शिल्लक आहे का?
110 रुपये 10 किलो फ्लावर, 110 रुपये. फ्लावर 50 रुपये 10 किलो, 50 रुपये 10 किलो. फ्लावर 205 रुपये 10 किलो, 205 रुपये 10 किलो फ्लावर, 15-22 व्हरायटी. 100 रुपये 10 किलो फ्लावर, 100 रुपये 10 किलो. फ्लावर 50 रुपये 10 किलो, 50 रुपये 10 किलो. वल्लय वक्कल 50 रुपये 10 किलो, हलकं वक्कल एकदम. कोणला फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो, हलका वक्कल टीक आलेली आहे, 100 रुपये 10 किलो. फ्लावर 225 रुपये 10 किलो, 225 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर 225. फ्लावर 160 रुपये 10 किलो, 160 रुपये 10 किलो. व्हरायटी कोणती आहे भाऊ ना? 15-22. किती तोडा आहे? तिसरा तोडा आहे. किती डाग आहेत आज? कोणतं गाव? नाव काय तुमचं? लागवड किती आहे? 15,000 गाडी. 160 रुपये झाले ना 10 किलो. धन्यवाद. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो. 180 रुपये 10 किलो फ्लावर, 180 रुपये 10 किलो.